नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी चाललेली आहे चिकनच्या दुकानात. चिकनच्या दुकानात कशासाठी? तर टायगरचे फ्रेंड आहेत, त्यांना चिकन आणायचं आहे आणि त्यांना आज चिकन पार्टी. तशी रोजच जेवतात ते, पण आज त्यांना चिकन पार्टी असं. तर चला आता जाऊया. आणि खाली पण जे डॉग आहेत ना, टायगर म्हणजे जिथं मैदानात जातो कुठं फिरायला, तर तिथं पण भरपूर असे कुत्रे आहेत, तर ते सुद्धा मला ओळखतात. तर तिथं गेल्यावर बघूया आता, तिथं गेल्यावरच तुम्ही बघा आता ते. आता मी काही बोलत नाही, चला. तर हा बघा जाऊन <laughs> आला आला, याला आता लॉक केलं आणि हा आता मला खिडकीत येणार आवाज द्यायला. मम्मा लवकर ये, लवकर ये, लवकर ये. बरं बरं लवकर येते. हा बाळा, हा लवकर येते. हा तुला खाऊ घेऊन येते. ओके ओके ओके, समजले समजले, सगळ्या भावना समजले. चला चालली मी, बाय बाय. हो लवकर येते, गप शांत बस जरा. तर आता मी आलेली आहे चिकनच्या दुकानात. हे बघा, मेरे डॉगी के लिए एक किलो दे दो. आता घेते मी चिकन, घेतलंय मी हे बघा, आणि पिशवीमध्ये घेतलंय, कारण इथून जाताना ना असे हे बघा हे डॉग आहेत ना, असे मागं मागं येतात आणि पिशव्या फाडतात, अशा पिशव्या फाडतात. त्यामुळे ना एक टप घेतलाय मी, इथे टपवाला आलेला, तर टप घेतला आणि त्यामध्ये चिकन टाकलं आहे पिशवीमध्ये. तर इथे ॲम्ब्युलन्स कशाला आले काय माहिती काय झाले. आणि इथं भाजीवाले आहेत, तर बघू आता भाजी काय भेटते ती. आपलेच भाजीवाले नेहमीचेच आज आलेत, रोज नसतात. हे देखो, हसतोय का भैया जी तू? हाँ क्यों हंस रहे हो? अभी भाजी लेके जाएगा तो बहुत भारी हो जाएगा मेरे को ये टब.
का भारी होएगा?
अरे भारी हो जाएगा ना. तर चला आता भाजी घेते आणि मग नंतर पुढे जाते. तर इथं आता रस्त्यावरचे स्ट्रीट डॉग असतील ना, ते बघूया आता. आवाज ऐकल्यावरती येणार आहेत सगळे. कुठे गेले? तो बसलाय एक, आता तो बसलाय तिथे समोर. काजळ्या काजळ्या इकडे ये. ते बघा आला, हा बघा आला एक पळत पळत. तुम्ही टप घेऊन घरी जावा, नीट ना फोडू नका बरं का. आणि तो कुठे गेला? एक झोपलाय, ह्याचं लक्ष नाही. कान काप्या उठ.
आता आता म्हणाल तिकडे आता दुकानापर्यंत घेऊन जायला बघा, आता तिची मजा फक्त बघत राहा. हां, आणि ह्या बघा, ह्या बघा याची नाटकं. हां, काय काय करायचंय? हां हां हा एवढा शान आहे ना हा गप्पुडी, हा गप्पुडी लय शान आहे हे ना. हा लगेच वाण्याच्या इथं जाईल आता, म्हणून वाण्याच्या इथं चल आणि बिस्किट खायला घाल मला. हा बाई आला चक्या तिसरा. अजून कुठे गेले? चला चला, कुठे जायचं? कुठं कुठं? चला. हम्म, झोपलेला ना तू? तू झोपलेला ना? हा झोपलेली झोपलेली. हम्म हम्म. इथे गप ना. एक आलं, अजून तिसरा चौथं पाचवं कुठे गेलं? बरेच जण बोलत असताना ताई तुम्ही स्ट्रीट डॉगला सुद्धा तेवढंच हे करा, खायला घालत जावा. तर हे बघा तुम्ही आताच, आता यांच्यावरती खरंच जीव असेल किंवा नसेल तर तुम्हीच आता सांगा मला. हा काय करायचंय, काय करायचंय पार. हे बघा, हे बघा, हे? हा? चला चला. अरे काय बाबा आता काय तोंड पुसतो का अख्खं? उचलून घे. चला bye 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 bye. चला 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 वाणीचे येतो, चला चलो. त्यांना सांगायची गरजच नाही. पार्टी दे चल पहिल्या गाडीची.
देना देना, तुमच्या गाडीची पार्टी द्या पहिली.
हा आमच्या गाडीची टायगर कडून घे. हा तो बघ माझ्या आधी जाऊन तिथं उभा पण राहिलाय तो बघ. काय काय करायचं आता? काय काय काय? ए वाणी द्या आम्हाला टायगर बिस्किट द्या.
हा बोला.
हे बघा सगळे आले दुकानाजवळ. हा हे बघ दे, एक दोन तीन दे.
तीन हे घ्या.
हम्म. हा खाऊन नाही देणार ना वाणी कोणाला?
नाही नाही देणार खाऊ.
याला वेगळा देऊ आता.
हो.
चला तिकडे तिकडे चला. नाटकं कमी करा गो काजळ्या.
पोरीचं मी जिथे जाते ना ते पोरींचं होतं, फक्त तिथं मुलीच होत्या.
आणि हा गप्पुडी भांडणं करू नका. खातायत रे बरोबर, भांडणं करत नाही है ना?
बा मूळ चांगलं आहे त्यांचं आता.
है ना, नाही तर लपडी करतात ना लय.
नाही तर भांडणं होती. हम्म, तुम्हाला बघून गप राहिले.
हा काय
हम्म.
तू पण खा, टायगरला भुकते माझ्या. अरे जा ना खा, का याला खाऊ दे, का नखरे करतो रे गोडिया, धर. खाऊ देत नाहीत एकमेकांना. हे बघा, हे बघा, असे एकमेकांना खाऊ देत नाहीत. चला आता टायगर असेल घरी आणि टायगर आता हे सगळ्या जो यांनी माझ्या हाताला हे केलं. हा बघ, हा एक आलाय तरी अजून मागच येतोय. तर सगळ्यांनी आता हात लावल्या, हात चाटलीत. तर टायगर आता चा बरोबर वास घेणार आणि ओळखणार मम्मा कोणाला तरी हात लावून आलेली आहे. आणि बसलेलीच आहे माझी बाबली इथंच. अरे बापरे, वाटच बघता आता. बघा बघा स्पेलिंग. हा मम्मा तू कोणाला हात लावलंस, कोणाला लावलंस? कोणाला नाही बाबल्या लावलं मी, कोणालाच नाही लावलं बाबा, मी नाही लावलं. बघ येडा पण बसला इथं. आणि आता तुम्ही म्हणाल ताई यांना का नाही आणलं, तर यांना आणलेलं आहे आता चिकन. तर त्यांना आज चिकनची पार्टी. आणि टायगर वास घेतोय बघा कसा. हे बघ मला काजळ्यानी, काजळ्या पुन्हा तो गप्पुडी सगळ्यांनी वास घेतला. बघ चाटलं माझ्या हाताला. हा हा हे बघ, हे बघ चाटलं, सगळ्यांनी चाटलं. आता तू जाऊन मारणार त्यांना. आता गेला बाहेर, कारण ते त्याचे दुश्मन, टायगरचे दुश्मन नाही, आता झाले त्यांची मैत्री. पहिले काजळ्याचा एक नंबर जानी दुश्मन होता, पण आता तो रोज टायगर खाली जाऊन जाऊन टायगरनी टाय काजळ्याशी गट्टी केलेली आहे असं. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बरेच जण बोलत असतात की तुम्ही त्यांना पण खायला द्या, तुम्ही त्या फक्त टायगरलाच बा जीव लावता, तुमचा तो बाबू बाकीचं कार्टं, बऱ्याच अशा शॉर्ट व्हिडिओला कमेंट आलेल्या, त्यासाठी मी दाखवलं. मला जास्त दाखवायची सवय नाही, पण म्हटलं चला आता भाजी आणायला गेलेली खाली, तर येता येता म्हटलं बघूया. फक्त आवाज जरी दिला ना तरी सगळे उठून येतात. आता त्यांचा तुम्हीच विचार करा, ते मला ओळखतात किंवा त्यांचा माझ्यावरती जीव आहे का, कशामुळे ते आले माझ्याजवळ. असा कोणताही प्राणी लगेच एखाद्या व्यक्तीजवळ धावत येत नाही, काहीतरी ओळख असेल, प्रेम असेल, त्यामुळेच येतं असं. हा बाबली, हा हा हे बघा, का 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 हा वाच ना वाच. हा मी आता हात धुते जा. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.